नमस्कार मंडळी. इस्रोचं अवकाशयान अंतराळात झेपावतं तेव्हा कोण आनंद होतो आम्हा सर्व भारतीयांना. मित्रांनो, नक्कीच कुठल्याही संशोधनात सहभाग नोंदवणं हा एक निखळ आनंदाचा भाग आहे. यावेळी आपल्याच शरीर मनाच्या अवकाशात डोकवत सम्यक शोधन करण्याची संधी आपल्यासमोर हात जोडून उभी आहे. योगविद्या गुरुकुल नाशिक अंतर्गत योगविद्याधाम प्रतिष्ठान, योग संवर्धन संस्था आणि विजयश्री योग निसर्गोपचार केंद्रातर्फे मधुमेहींसाठी विशेष संशोधनपर योग वर्ग आयोजित करण्यात आला आहे. दिनांक 7 जुलै ते 6 ऑगस्ट 2024. स्थळ जीवन विकास ग्रंथालय, टिळकनगर. वेळ सकाळी 8 ते 9. संशोधनपर योग वर्गात अत्यंत सोप्या परंतु तितक्याच परिणामकारक योग प्रक्रिया निवडल्या आहेत. यामध्ये या वर्गात सुरुवातीचे 3 दिवस आणि शेवटचे 3 दिवस योग साधना करण्यापूर्वी आणि केल्यानंतर अशी दोनदा आपल्या रक्तातील साखर म्हणजेच ब्लड शुगर मोजण्यात येईल. मित्रांनो, भारताच्या या महान परंपरेची पाळमुळं नवीन पिढीमध्ये खोलवर रुजवण्यासाठी अधिकाधिक साधकांनी या योगवर्गात सहभागी व्हावे हे विनम्र आवाहन. धन्यवाद.